नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे Oviraj चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मी आपल्यासमोर माझ्या भास आभास या कादंबरीचे शेवटचे प्रकरण अखेर हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे आणि व्यक्ती यांचा कोणत्याही घटना, स्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. सायंताराला मी तीनच्या सुमारास पोचलो. मी कार गॅरेजमध्ये ठेवेपर्यंत रीटा मला दिसली पण नाही. चूक माझी होती. मी तिला एक साधा फोन पण केला नव्हता. मी हॉलमध्ये प्रवेश केला तेव्हा ती सोफ्यावर बसली होती. तू परतल्याबद्दल मला आश्चर्य वाटतं. वाटू दे, आणि आल्याबरोबर सुरुवात करू नको. मी फोन करायचा प्रयत्न केला पण लागला नाही. अजून खोटं बोलू नको. सॉरी, मी पैशाच्या विवंचनेत होतो. मला वाटलं होतं त्यापेक्षा जास्त कटकटीचं काम होतं ते. म्हणजे तुला पैसे मिळाले नाहीत? नाही, मित्र भेटलाच नाही. म्हणजे तू हात हलवत परत आला. तुझ्या मैत्रिणीशी तू नीट वागला असता तर त्यांनी पैसे दिले असते. आपण भरपूर अडचणीत आहोत त्याचा विचार कर आणि फालतू बडबड बंद कर. ती ताडकन उठून उभी राहिली. तू नंबर एकचा खोटारडा आहेस. बस कर. तू कल्पना करत आहे तसं काही झालेलं नाही. मी खरंच पैशाच्या मागे होतो. संपूर्ण दिवसभर आणि रात्री पण. तसं समज आणि मला एकटा सोड. ती तशीच रागाने माझ्याकडे बघत राहिली. थोड्या वेळाने त्यातला फोलपणा तिच्या लक्षात आला असावा. जर मला कधी खरं कळलं ना तर. माहिती आहे माहिती आहे. आता पैशाबद्दल काय करायचं ते ठरव. त्या नवीन नोटा वापरू नको, आशाला संशय येईल. इतके दिवस तू तिला पैसे मागत होती आणि आता मागणं बंद करशील तर तिला अजूनच संशय येईल. मग राकेशला विहिरीतून बाहेर काढ आणि हिरे शोध. माझी पक्की खात्री होत नाही तोवर मी हे करणार नाही. रीटा, हिरे तूच शोधून काढू शकतेस. ते कसे? आशाला भेट. तुझी दशा तिला वीट येईपर्यंत ऐकव. कदाचित ती काही सांगेल. नवीन नोटा पण कोर्टात मिळाल्याचे सांग, म्हणजे आपण नंतर तरी त्या वापरू शकू.
ती माझ्याकडे एकटक बघत राहिली. ठीक आहे, मला वाटते हे करून बघायला काही हरकत नाही. नंतर मी माझ्या खोलीत गेलो. दार उघडल्याबरोबरच रीटाने माझ्या खोलीची पूर्ण तपासणी केल्याचं माझ्या लक्षात आलं. सर्व वस्तूंची जागा बदलली होती. मी दार बंद केलं आणि जिथे पार्सल लपवून ठेवले होते ती जागा तपासली. पार्सल तिथे नव्हते. मला वाटलं होतं रीटा सकाळी लवकर जाईल, पण ती बारा वाजेपर्यंत गेलीच नाही. लवकर जाण्यात अर्थ नाही म्हणून उशिरा जाऊन आशाशी बोलून लगेच परतेन असे ती म्हणाली. मी तिच्या जाण्याचीच वाट बघत होतो. न राहवून शेवटी मी तिला म्हणालो पण, रीटा, लोकल पकडायची असेल तर तुला घाई करायला हवी. मी जावे अशी तुझी फारच इच्छा दिसते. मला अजून एक तास तरी लागेल. जेवढा उशीर होईल तेवढा. पुढं काय बोलावे मला सुचलं नाही. जा, तू तुझं काम कर, उगाच माझ्या मागे लागू नको. मनाशीच विचार करत असताना मला वाटत होतं, समजा कोटाऐवजी राकेशलाच गळ अडकला तर? शहारा येऊन मी हा विचार झटकला. साडे अकराच्या दरम्यान रीटा तयार होऊन बाहेर आली. मी गेट उघडलं. मी पाच वाजेपर्यंत परत येईन म्हणजे माझ्याजवळ पाच तास होते. रीटा, काम करूनच ये. जरूर, पण तू काही नवीन उद्योग करू नकोस. इथे काय करणार आहे? दूधवाला येईल, दूध घेऊन ठेव. Okay, good luck and good bye. Good bye forever, मी मनात म्हणालो. कारचा आवाज कमी झाल्याबरोबर मी अडगळीच्या खोलीत पळत गेलो. पटकन मी तिथे येताना आणलेला गळ आणि दोरी जिथे लपवून ठेवले होते तेथून बाहेर काढलं आणि ते घेऊन पळतच विहिरीपाशी गेलो. दूधवाला यायला अजून अर्धा तास होता. नशिबाने जर साथ दिली तर तेवढ्या वेळात पूर्ण काम होऊ शकत होतं. काही क्षण मी विहिरीतल्या शेवाळ असलेल्या पाण्याकडे एकटक बघत राहिलो आणि माझ्या पोटात ढवळून आलं. अचानक पाण्यातून एका बाड बेडकाने उडी मारली. मी भयानक दचकलो. भीतीने नखशिखांत घामाघूम झालो आणि पळत घराकडे परतलो. मी अडगळीच्या खोलीतून एक जाळी काढायला वापरणारा लांब काठीचा झाडू शोधला व परत विहिरीकडे निघालो. तेवढ्यात दूधवाल्याच्या गाडीचा आवाज आला म्हणून परत थांबलो.
नंतर हळूच कानोसा घेतला. सर्व शांत होतं. मी विहिरीपाशी पोचल्यावर लांब काठीच्या झाडूने बेडूक हाकलला. नंतर हळूच गळ दोरीच्या टोकाला बांधून आत सोडला. तेवढ्यात मागून आवाज आला, हॅलो, काय चाललंय? मी ज्या स्थितीत होतो तसाच थिजलो. कोण आहे हे पण बघण्याचे पण माझ्यात धैर्य नव्हतं. पाण्याचा किती घाण वास येत आहे, काहीतरी करायला हवं. मी हळूच मागे बघितलं, तोच इलेक्ट्रिशियन होता. माझ्यापासून आठ दहा फूट अंतरावर उभा राहून माझ्याकडे एकटक बघत होता. सॉरी, मी तुला दचकवलं. मी घराची बेल वाजवली, कोणी दार उघडलं नाही. कोणी दिसतं का बघण्यासाठी मागे आलो तर तू दिसला. मी काही बोललो नाही. माझा घसा कोरडा पडला होता, जीभ टाळूला चिकटली होती. काहीतरी पाण्यात पडलं आहे. मी आपला कसाबसा हो म्हणालो. जरा सांभाळून बाबा, हा वास फार धोकादायक असतो. असल्या पाण्यामुळे साथीचे रोग होऊ शकतात. मला कल्पना आहे. त्याला जरा अस्वस्थ वाटू लागलं. माझी अवस्था त्याला शंकास्पद वाटू लागली. काही गडबड तर नाही ना? काही नाही, तू अचानक आल्याने मी दचकलो एवढंच. मला वाटलंच तसं. मी तसं करायला नको होतं. या विहिरीत कोणी कुत्रा जरी मारून टाकला ना तर मला आश्चर्य वाटणार नाही. मी दिल्लीला गेलो होतो तेव्हा त्याची टकळी सुरू झाली. मी पूर्णपणे दगड होऊन ऐकत होतो. तेवढ्याच तो विहिरीत डोकावला. अरे, इथे तर एक बेडूक दिसत आहे आणि हा गळ तुझा आहे का? मी काही बोलायच्या आत त्याने गळाला एक हिसका पण दिला. अरे, गळाला काहीतरी अडकलेलं दिसतं, बरंच जड वाटतं. मी त्याच्या हातून दोरी ओढून घेतली. माझ्या थंडगार हाताच्या स्पर्शाने तो दचकून थोडा मागे सरकला. तुला काय पाहिजे? मी विचारलं. तर माझ्याकडे तो चकित होऊन बघू लागला. हे बघ, मी कामात आहे, तुला काय पाहिजे ते सांग. मला साहेबांना भेटायचं आहे. दोघंही सुरतला गेलेत. खरंच? मी मॅडमला तर सकाळी गावात बघितलं, ती तेव्हा सुरतला जात होती. मला भेटणं जरुरी होतं. बोर्ड तयार आहे, केव्हा बसवायचा ते सांगा. थोडा ॲडव्हान्स पाहिजे होता. मी मुकाट्याने पाचशेच्या दोन नोटा त्याला दिल्या. अरे वा, पण मॅडमला जरूर सांगा मी आलो होतो. जरूर सांगेन, आता मला माझे काम करू दे. मी त्याच्यावर ओरडलो. अरे हो बाबा, जरा नीट सांग की, असं म्हणत तो गेला.
गळ खरंच फार घट्ट अडकला होता. जसजसा मी तो ओढायचा प्रयत्न करत होतो तो आणखीनच घट्ट व्हायचा. मला खात्रीनं वाटू लागलं की गळ बहुतेक राकेशलाच अडकला. हताश होऊन मी दोरी सैल सोडली आणि थोडा वेळ थांबलो. मला त्याला तर बाहेर काढायचं नव्हतं. थोड्या वेळाने गळ थोडा सैल झाल्याचा आवाज आला. मी एक जोरदार झटका दिला आणि गळ सुटा झाला. परत मी ती ठराविक जागा सोडून विहिरीत जवळपास अर्धा तास गळ फिरवत बसलो. नंतर कशाला तरी गळ लागल्याचं मला जाणवलं. मी परत गळ मागे घेऊ मागे पुढे असा फिरवला आणि त्याचे काटे अडकल्याचे पण मला जाणवलं. नंतर हळुवारपणे मी दोरी वर खेचू लागलो. दहा मिनिटांनी राकेशचा सुप्रसिद्ध कोट विहिरीबाहेर आला. तोपर्यंत दोन वाजले होते. मी कोट घरात नेऊन किचन टेबलवर नीट अंथरला. त्याची सगळी बटणे उपसून काढली. सर्व मिळून बारा मोठी आणि आठ छोटी बटणे होती. नंतर मी कोट घडी घालून खुर्चीवर ठेवला आणि बटणं टेबलावर ठेवली. माझे हात थरथरत होते, तरी पण कसाबसा मी एक नटक्रॅकर शोधला. एक बटन त्यात धरलं आणि जोरदार दाब दिला. बटन उडून टेबलाखाली पडलं. स्वतःला शिव्या घालत मी ते परत उचललं व यावेळेस नीट दाब देऊन फोडलं. आतमध्ये काहीही नव्हतं. एकामागे एक मी सर्व बटणे तोडली. कोणत्याही बटनात एक पण हिरा नव्हता. आशाने मला बनवलं होतं. तिने लावलेल्या सापळ्यात मी अलगद सापडलो होतो. राकेशचे काहीतरी बरं वाईट झालं असावं असा तिने अंदाज केला असावा. नाहीतर मला तिनं असे का सांगितलं असेल? साधा तर्क, जिथे राकेश असेल तिथे त्याचा कोट असणारच. कोणत्याही क्षणी ती पोलीस घेऊन येण्याची शक्यता होती. मी माझ्या खोलीत धावत गेलो. माझे सामान व त्या नव्या नोटा मला घ्यायच्या होत्या. मी भराभरा सुटकेसमध्ये कपडे कोंबत असताना मागे आवाज आला. रीटा दारात उभी होती आणि तिच्या हातात राकेशचं रिव्हॉल्वर होतं. हॅलो पवन. काय बोलावे ते मला सुचेना. मला ती मारणार हे तर स्पष्टच दिसत होतं. अजिबात हलू नकोस. तुला आशाने बनवलं खरं ना? तिने सांगितले की हिरं बटनात आहे आणि तू फसलास. मला पण बघायचं होतं की तू कोट कसा काढणार आहे ते. तुला वाटलंय की हिरे मिळाले म्हणजे आपण पसार होऊ आणि मी हात चोळीत बसेल. आशा आणि आशापेक्षा मी तुला असंच जाऊ देईल असं तुला वाटलं तरी कसं?
मला सकाळी शंका आली की मी मुंबईला जावे, आशाशी बोलावे याकरता तू इतका उतावीळ का झाला आहेस? म्हणून मी कार कोपऱ्यावरच पार्क केली आणि तू काय करतो हे बघण्यासाठी परतली. तुझा कोट काढण्याचा त्रास मी वाचवू शकली असती, पण म्हटलं होऊ दे तुझं समाधान. हे बघ रीटा, गप्पा बैस पवन आणि अजिबात हलू नकोस. हिरे माझ्याजवळ आहेत, ऐकू आलं? मला ते मिळाले. ते त्या कट्यारीच्या मुठीत होते. हा होय, तेच पार्सल जे तू कार्पेटखाली लपवलं होतं. कटार माझी असल्याने ती कशी उघडायची ते मला माहिती होतं. मी कसाबसा बोललो, रीटा आता ते तूच तूच ठेव, मी तुला परत त्रास देणार नाही, मला जाऊ दे. नाही, आता तू मलाच काय कोणालाही त्रास देऊ शकणार नाहीस, कारण आता तू पण राकेशबरोबर विहिरीच्या तळाशी जाणार आहेस. मी फक्त त्याकरताच परत आली आहे. तू जर ती कट्यार तुझ्याजवळ ठेवली नसती तर मी तुला काही केलं नसतं. राकेशने तोच धाक दाखवून मला ब्लॅकमेल केलं म्हणून मी त्याला संपवलं. नंतर तू पण तेच करणार होता म्हणून तुला पण संपवलं पाहिजे. तेवढ्यात मागच्या दाराकडून बुटाचा आवाज आला. रिटाने दचकून मागे बघितलं. मी उडी मारून तिच्या हातातले रिव्हॉल्वर उडवलं, पण तिने लपवलेली कट्यार काढली आणि माझ्यावर वार केला. जंगली जनावरासारखे आम्ही झटापट केली. शेवटी मी एक जोरदार धक्का दिला, त्यासरशी ती जमिनीवर पडली. रीटा, तू असंच बिपिनला मारलं, आता गाठ माझ्याशी आहे, असं म्हणून मी तसंच तिच्यावर तुटून पडलो, पण तरी तिच्या हातात कट्यार होतीच. शेवटी तिने एक जोरदार किंचाळण्याकरता तोंड उघडताच मी तिच्या गळ्यावर दाब दिला. अचानक दारापाशी बुटांचा आवाज आला व कोणीतरी लाथ मारून दार उघडलं. मी रिटाला सोडून रिव्हॉल्वरकडे हात केला, पण माझ्या हातावर मनगटावर बुटाचा पाय पडला. क्षणार्धात सगळीकडे पोलीस दिसू लागले. आम्ही दोघेही सोफ्यावर जवळजवळ बसलो होतो. दोन पोलीस आमच्या बाजूला उभे होते. एक साध्या वेशातला अधिकारी माझ्यासमोर उभा होता. आशा खिडकीत उभे राहून रडत होती. आम्ही कोणीही चकार शब्दही बोलत नव्हतो. आम्ही ते राकेशला विहिरीतून केव्हा बाहेर काढणार याची वाट बघत होतो. जोवर प्रेत मिळत नाही तोवर ते आमच्यावर कसलाही आरोप ठेवू शकत नव्हते, म्हणून आम्ही वाट बघत होतो. मिनिटामागे मिनिटे जात होती. घड्याळाची टिकटिक तेवढी ऐकू येत होती.
टेबलावर कट्यार पडली होती आणि तिच्या बाजूला आठ सुंदर हिरे. मी त्याच्याकरता एक खून केला होता आणि आता मला त्याच्याकडे बघणं पण नकोसं वाटत होतं. आशा सतत रडत होती. कोट ओळखल्यापासून त्याचं रडणं काही थांबत नव्हतं. अजून काही मिनटं गेली. बाहेरून कोणाचा तरी ओरडण्याचा आवाज ऐकू आला. साध्या वेशातला पोलीस जरा हलला. तेथे एकदम शांतता पसरली. नंतर एक पोलीस कॉन्स्टेबल आत आला. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता. सर, दोन मिनटं बाहेर येता काय? साध्या वेशातील अधिकारी त्याच्या मागे गेला. मला जाणीव झाली की आता सर्व काही संपलंय. रसिकांनो, हे होते भास आभास या कादंबरीचे शेवटचे प्रकरण अखेर. हे प्रकरण आणि पूर्ण कादंबरी आपल्याला आवडली असल्यास जरूर लाईक करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तसेच कृपया Oviraj चॅनेल सबस्क्राईब करा. माझ्या इतर कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी Oviraj चॅनेलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.